महाराष्ट्रातील बीडमध्ये नमाज अदा करण्यासाठी जाणाऱ्या दोन भावांवर मशिदीत हल्ला करण्यात आला. मेहबूब खान आणि जमील कॉन्ट्रॅक्टर यांच्यात जमिनीच्या वादावरून बराच काळ वाद सुरू होता. महाराष्ट्रातील बीडमध्ये नमाज अदा करण्यासाठी जाणाऱ्या दोन भावांवर मशिदीत हल्ला करण्यात आला. 6 ते 8 जणांच्या टोळक्याने त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या घटनेत दोन भावांसह 3 जण जखमी झाले आहेत. मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण? ही बाब बीड शहराच्या मध्यभागी असलेल्या बुंदेलपुरा मशिदीची असून येथे 6 ते 8 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांसह 3 जण जखमी झाले आहेत. 3 जखमींपैकी जमील आणि शकील अशी दोन सख्ख्या भावांची नावे आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मेहबूब खान आणि जमील कॉन्ट्रॅक्टर यांच्यात जमिनीच्या वादावरून बराच काळ वाद सुरू होता. 3 महिन्यांपूर्वी पेठबीड परिसरात जमील कॉन्ट्रॅक्टर आणि त्याच्या भावाने मेहबूब खान यांच्यावर हल्ला केला होता. जमील कॉन्ट्रॅक्टर आणि त्याच्या भावाविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जमील कॉन्ट्रॅक्टर आणि त्याच्या भावाची नुकतीच जामिनावर सुटका झाली. जमील कॉन्ट्रॅक्टर, त्याचा भाऊ शकील आणि अन्य एकजण नमाज अदा करण्यासाठी जात असताना आरोपी सफवान खान याने 6-7 जणांसह जमील, शकील व अन्य एकावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. मशिदीवरील हल्ल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलीस अधीक्षक कार्यालयात मोठ्या संख्येने लोक जमा झाले आणि आरोपींवर कारवाईची मागणी करू लागले. जखमींना बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व बीड शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस कारवाई सुरू आहे. पोलिसांनी हल्ल्यात वापरलेली धारदार शस्त्रे, विटा आणि कुऱ्हाड जप्त केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेनंतर एका आरोपीला बीड तालुक्यातील नेकनूर परिसरातून अटक करण्यात आली आहे.